असता तर मग मात्र या ठिकाणी रस्त्याची अतिशय दुर्दशा झालेली आहे, परंतु निसर्गाने साथ दिली असं म्हणावं लागेल. पण पाऊस झाला असता तर शेती पिकाला देखील याचा फायदा झाला असता, पण कशात तोटा कशात फायदा हा नेहमी होत असतो. ठिकाणी आपण पाहतोय यात्रेमध्ये मोठमोठे पाळणे इथं आलेले आहेत, वेगवेगळ्या गृहोपयोगी वस्तू देखील विकायला आलेल्या आहेत आणि खरेदीसाठी सुद्धा मोठी गर्दी इथं आपण पाहत असतो. या ठिकाणी आलेल्या सगळ्या भाविकांची, पर्यटकांची, यात्राप्रेमींची चांगल्या प्रकारे काळजी प्रशासन घेत आहे. परंतु यात्रा कमिटीमध्ये यात्रेत सहभागी होणाऱ्या यात्रेकरूंनो, यात्रा प्रेमींनो स्वतःची काळजी घ्या, इतरांना त्रास होणार नाही याबाबतची देखील दखल घ्या. यात्रेमध्ये मी पुन्हा सांगतोय, अनेक हौशे, नवशे, गवशे सहभागी होत आहेत. आपल्या मौल्यवान दागिन्याची देखील काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. लहान मुलं सोबत असतायत त्यांची पण काळजी घ्या. दांगट साहेब शुभेच्छा. कसे आहात? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपण पाहतोय या ठिकाणी ही प्रचंड झालेली गर्दी, या ओतूरच्या यात्रेचं महत्व, या सगळ्या मुलांचा नमस्कार. सावकाश जावा, चला चला. आपण बघतोय तरुणांचा उत्साह प्रचंड आहे. तरुणांनो यात्रेत सहभागी व्हा, परंतु आपल्या सहभागामुळे इतरांना त्रास होणार नाही, तुकार पुन्हा होणार नाही, कोणाची छेड काढली जाणार नाही याची देखील काळजी घ्या. ओतूरची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. आजचा हा तिसरा सोमवार आहे आणि महत्त्वाचा सोमवार असल्यामुळे गर्दी खूप पाहायला मिळते. आपण यात्रेमध्ये सहभागी झालेल्या तरुणांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहतोय. या ठिकाणी विविध प्रकारची खेळणी, खाऊचे साहित्य, गृहोपयोगी साहित्य, हे सगळे वस्तू या ठिकाणी लोक खरेदी करतात, यात्रेत सहभागी होत आहेत. आणि ही बघा, ही खाऊ गल्ली आहे. या खाऊ गल्लीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि त्यांचा सुद्धा खप सेल चांगल्या प्रकारे होतोय. यात्रेकरूंनो यात्रेत सहभागी होताना स्वतःची काळजी घ्या, आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याबाबतची देखील खबरदारी घ्या अशी आपल्याला विनंती आहे. आपण पाहतोय या ठिकाणी खरेदी करणाऱ्या लोकांची सुद्धा मोठी गर्दी आहे. विविध प्रकारच्या वस्तू घेण्यासाठी, साहित्य घेण्यासाठी हा लहान मुलगा अशा पद्धतीनं प्लॅन करतोय, कशा पद्धतीनं आपल्या वस्तू विकण्याचं नियोजन करतोय. काही जण स्वतः सेल्फी काढतात किंवा शूटिंग करतायत आणि यात्रेत आपण आलो होतो घरच्यांना दाखवण्यासाठी त्याचे व्हिडिओ देखील बनवतात. खाऊ गल्लीमध्ये सुद्धा चांगली गर्दी पाहायला मिळते. या ओतूरच्या यात्रेमध्ये मोठा सहभाग सगळ्यांचा आहे. जुन्नर तालुक्यातील ओतूरची ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. श्रावण महिन्यात ही यात्रा भरत असते आणि या यात्रेला संपूर्ण महाराष्ट्रामधून हजारो, शेकडो, लाखो लोक येत असतात. आता हजारो म्हणणार नाही, लाखो लोक या ठिकाणी आलेले आहेत. यात्रेमध्ये सहभागी झालेल्या यात्रेकरूंनो स्वतःची काळजी घ्या, आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही याचीही खबरदारी घ्या. कारण ही गर्दी खूप मोठी आहे, त्याच्यामध्ये अनेक जण सहभागी आहेत. यात प्रामुख्याने तरुण देखील आहेत, ज्येष्ठ आहेत. आपण पाहतो ही सगळी मुलं कशा पद्धतीने आनंद घेत आहेत, यांना मनापासून धन्यवाद. मित्रांनो, सहभागी व्हा, आनंद घ्या, परंतु आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची देखील काळजी घ्या. या ठिकाणचे दागिने हे डुप्लिकेट असतात, कमी ग्रेडचे असतात, परंतु खरेदीसाठी महिलांची सुद्धा गर्दी पाहायला मिळते. सध्याच्या काळामध्ये सोन्याचे दागिने घालणे खूप मुश्किल आहे, त्यामुळे जोखमीचं आहे. त्यामुळे यात्रेत सहभागी झालेल्या महिला आपल्याला काही वेगळं काही घेता येईल का? त्याचबरोबर आता गणपती उत्सव जवळ आलेला आहे, त्यामुळे सजावटीसाठी सुद्धा हे साहित्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे साहित्य सुद्धा खरेदी केलं जात आहे. जुन्नर तालुक्यातील ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. ही यात्रा उत्तर पुणे जिल्ह्यामधील मोठी यात्रा ओळखली जाते. या यात्रेमध्ये पुणे जिल्ह्यातीलच नाही तर विविध जिल्ह्यामधून, आजूबाजूच्या तालुक्यामधून, म्हणजे संगमनेर, पारनेर, अकोले या परिसरातील सुद्धा लोक या ठिकाणी येत असतात. कपर्दिकेश्वराचं मनोभावे दर्शन घेत असतात आणि हे सगळं दर्शन घेत असताना हे कपर्दिकेश्वरा जुन्नर तालुक्याचं वैभव अधिकचं फुलू दे, बळीराजाचं कल्याण होऊ दे आणि यात्रेमध्ये सहभागी झालेल्या लोकांना, भाविकांना कोणतीही गैरसोय गैरसोय निर्माण होऊ देऊ नको, अशीच तुला विनंती आहे. सध्या आपण पाहतोय, पहा चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढलंय, त्याच्यामुळे लोक नकली दागिने घालण्याचा लोकांचा प्रयत्न असतो. त्यामुळं या ठिकाणची गर्दी पाहतोय, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी विक्री करायला आलेल्या आहेत आणि महिलांचा कल या वस्तू घेण्याकडे अधिकचा आहे. या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. शेवटी पोलिसांना सुद्धा भूक लागते, नाश्ता करावा लागतो. ही सगळी मंडळी या ठिकाणी यात्रेत सहभागी झालेल्या लोकांची चांगल्या प्रकारची सोय करत असतात. पोलीस शेवटी ते सुद्धा माणसंच आहे, त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेल्या लोकांची काळजी घेतली जाते, अधिकची काळजी घेतली जावी अशी या सगळ्यांकडून अपेक्षा आहे. ओतूरची ही कपर्दिकेश्वराची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये सुपरिचित आहे. या ठिकाणचे आलेले भाविक खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत असतात. या यात्रेमध्ये पोलीस बांधवांचा मोठा बंदोबस्त आहे. हा बंदोबस्त असताना त्यांना त्यांच्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे काम करावं लागतं. हे ओतूर पोलीस स्टेशन आहे. ओतूर पोलीस स्टेशननी चांगल्या प्रकारे इथे बंदोबस्त ठेवलेला आहे. या पोलीस ठाण्याचे इन्चार्ज लव थाटे यांनी देखील नियोजन खूप चांगलं केलेलं आहे. यात्रेमध्ये कोणाची गैरसोय निर्माण होणार नाही याची देखील दखल घेतली जाते. प्रामुख्याने आज कोणाचे दागिने चोरी जाऊ शकतात, एखादा मुलगा गहाळ होऊ शकतो, असे प्रकार होत आहेत, परंतु कोणाची गैरसोय होणार नाही याबाबत पोलीस प्रशासन सुद्धा दक्ष आहे. इथे काही दोन तीन लोक आलेले आहेत, नेमके ते कशासाठी आले आपण समजून घेऊया. भाऊ नमस्कार, काय प्रॉब्लेम झाला ना?
नमस्कार. लहान मुलाचं आहे ना सोन्याचं पान मारलेलं,
सोन्याचं पान मारलं. आज या ठिकाणी भाविकांची गर्दी प्रचंड आहे.
गर गर्दी झाली.
आपल्या दागिन्यांची आपण काळजी घ्या, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. काय म्हणाले पोलीस मग?
ते म्हणले केस नोंदवून घे.
ठीक आहे, आता काय म्हणजे कपर्दिकेश्वराला प्रार्थना करू तुमचं पान लवकर मिळो किंवा पान खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे अधिकचे पैसे येवो. आपण पाहतोय यात्रेमध्ये, यात्रा म्हटली की हौशे नवशे गवशे येत असतात आणि त्याच्यामुळे चोऱ्या माऱ्या होत असतात. या ठिकाणी देवराम लांडे यात्रेला आलेत, त्यांनी त्यांची सजवलेली गाडी या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये लावलेली आहे. या यात्रेमध्ये सहभागी झालेल्या लोकांना, यात्रेकरूंना आपल्या मनापासून शुभेच्छा आहेत. परंतु एक नक्की यात्रेकरूंनो, यात्रेमध्ये सहभागी होताना स्वतःची व्यवस्थित काळजी घ्या. कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, कोणाची अडवणूक होणार नाही, याबाबत तुम्ही दक्ष राहा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, ओतूर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.